नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासोबत गाडीवान भारत कारंडे, बरोबर ना?
हा.
भारत कारंडे गाडीवान आहेत आज आपल्यासोबत. दादा नमस्कार.
नमस्कार.
हां, ही गाडी कोणाची?
हे वसंत गरंडे.
दोन्ही?
हा, दोन्ही.
तर बैलांची नाव या?
हिचं सोन्या आणि त्याचा हरण्या.
हां. ठीक आहे. ही गाडी तुम्ही केव्हापासून आणताय काय?
असं म्हणजे लय दिवसापासून आणतोय, पण बैल रोज एक नवीन असं आणून रोज एक तयार करून व्यापार.
रोज एक नवीन आणताय म्हणजे?
म्हणजे असं बाजारात आणली का नाही, असं तयार करून रोज.
हां.
आणून तयार करून पळवतो.
पळवताय
हो, तयार करून पळवतो.
आणि
म्हणजे व्यापारी आहेत का?
हो, व्यापारी.
हा जे नंबर केल्याशिवाय विकत नाही.
ठीक आहे. आता नंबर केल्याशिवाय विकत नाही.
होय होय.
बैल आणताना कुठनं म्हणजे आणतात कसं काय? शेतकऱ्याला लोकांच्याकडे घेतात काय कसं?
कर्नाटकमधनं आणतो शेतकरी बसलो.
कर्नाटकातून शेतकऱ्यापासून बघून.
फिरून शेतकऱ्यापासून
तिथून बैल आणतात. आतापर्यंत साधारण किती बैलांचा असा आकडा असेल आतापर्यंत आणली बैल आणि नंबर करून?
आपण तरी पण पळवून ह्या वर्षात म्हणजे एक 15 बैल विकली तरी.
हां, 15 बैल येतील
होय,
10-10 लाख काम.
आत्तापर्यंत.
आतापर्यंत वर्षात 15 विकली.
ती एक 15 बैलातली अशी खास कुठली बैल?
आता अलिबागला ती दिवशी विकली,
तुझ्या आईला थांब जरा तू.
हां,
अलिबागला ती दिवशी सोन्या हरण्या आणि बैजा बी विकली.
ते आता कुठं पळते तिथं अलिबागमध्ये?
अलिबागमध्ये पळते, आता गेली ते. आता एक हा 3 आठवडे 15 झाला असेल.
आत्ता गेले ते? हां हां.
हां,
आणि आपल्या इथं दिलेली अशी कुठली बैल आज?
आपल्याकडे काय हलबे बिलबे तिकडं आपल्या बसलं होतं.
बरं.
बोल.
पुन्हा ती काळं एक कातर बरोबर काळं होतं, तेव्हा बी तयार केलं होतं, ते बी आपल्या बसलंच होतं.
हां, ठीक आहे.
बरीच बैल गेली, बरीचशी बैल गेली.
ठीक आहे. अरे दादा, आजपर्यंत या बैलांचा अनुभव काय? म्हणजे या बरीच नवीन नवीन बैलं तुम्हाला हाणायला मिळतात, अशी कुठली अशी बैलं आहेत आठवणीतली चांगली आत्तापर्यंत हाताखाली येऊन गेलेली?
होय, सोन्या बैल, सोन्या काल बैजा गेलेला नानांचा बैल चांगली पळत होती.
हां हां. म्हणजे काय असं खास वेगळं पण काय होतं त्यांच्यात?
होय, असं म्हणजे बैल हलू बिलून तडाख्यानं लागत होते आणि हुकमी सांगून नंबर करतो तिथे.
हां, सांगून नंबर करायला एवढी विश्वासाची बैल होती.
होय होय, विश्वास.
ती देण्यामागचं कारण काय? म्हणजे काय व्यापार आपल्या असल्यामुळं
व्यापार असल्यामुळं, बैल जास्त असल्यामुळं, पैसा आल्यामुळं.
पैसा आल्यावर, पैसा आला की पैसे आल्याशिवाय दिले नाही.
पैसे झाले की द्यायचं.
हो.
ठीक आहे. आज पण अलिबागला गेलेले असं तुमचा कुठला आठवणीतला बैल जे चांगला होता, जे द्यायचा नव्हता आणि ते दिला, असा कुठला बैल?
सोन्या. सोन्या बैल.
सोन्या बैल. त्याचं काय सांगाल, कसा आहे बैल ते?
ना, बैल एक नंबर आहे.